सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
M S E D C L meter reader कंत्राटी कामगार संघटनेचे मीटर रीडिंग व बिल वाटपाचे काम बंद आंदोलन करण्यात येऊन nashik रोड विद्युत भवन समोर आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रभर असलेल्या मीटरच्या जागी स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे मीटर रीडिंग घेणारे व वीज बिल वाटणाऱ्या कामगारांवर बेरोजगारी व उपासमारीची वेळ येत आहे. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत शाश्वत रोजगार देण्यात यावा. समान काम समान वेतन लागू करावे. किमान वेतन कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळवण्यासाठी ठोस उपाययोजना करावी. मीटर रीडर कामगारांना राज्य शासनाने इतर देय, भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू करण्यात याव्या. मीटर रीडर हे पद कंत्राटी आउटसोर्सिंग बाह्यस्रोत कामगार म्हणून समाविष्ट करावे. स्मार्ट मीटर लागल्यावरही शासनाने वयाच्या साठ वर्षापर्यंत रोजगाराची शाश्वती द्यावी. महावितरण शासनसोबत चर्चा करून मीटर रीडर व बिल वाटप कामगार यांचे शाश्वत रोजगारची निश्चिती करत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन नाईलाजाने सामोरे जावे लागत आहे. शासनाचे व महावितरण यांचे कुठल्याही प्रकारचे आर्थिक नुकसान झाल्यास एम एस ई डी C L meter reader कामगार संघटनेला वेठीस धरू नये असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी nashik जिल्हा अध्यक्ष कृष्णा पाटील, नितीन मगर, संदीप पाटील, रवी पवार, राकेश साळवे, वामन आहिरे, अमोल कांबळे, बाळासाहेब बोराडे, रमेश बोराडे, नितीन गरुड, संजय साबळे, योगेश कदम, सागर पाटोळे, विशाल बागुल, गणेश मुठाळ, श्रीकांत जाधव, महेश साबळे, दिनेश निळे, राहुल अंडे, सागर बंबाळे, प्रशांत शेलार, चंद्रकांत झिरवाळ, देवीदास गायवन आदी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नव.
नाव दिनेश निळे, मी nashik जिल्हा मीटर रीडर संघटनेचा सदस्य आहे. तरी आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून महावितरणाचे मीटर रीडिंगचे व बिल वाटपाचे काम करतो. आता स्मार्ट मीटर आल्यामुळे आम्हाला आमच्यावर बेरोजगाराची वेळ येणार आहे. तरी आम्हाला शासनाने शाश्वत रोजगार द्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. नाहीतर आम्ही बेमुदत संप आजपासून एक फेब्रुवारी पास दोन हजार पंचवीसपासून करणार आहोत. यांनी अशी आम्हाला शासनाची शासनाला विनंती आहे की आम्हाला शाश्वत शाश्वत रोजगार लवकरात लवकर द्यावा, कारण आमचा आमच्या सर्व मीटर रीडरांवर बेरोजगाराची वेळ येऊन त्यांच्या कुटुंबावर पण ती वेळ येणार आहे.
संतोष जाधव. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही nashik जिल्ह्याच्या वतीनं पूर्ण मीटर रीडर काम बंद आंदोलन करीत आहोत. आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही चालूच ठेवणार आहे. आमच्या मागण्या: कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांच्या वयाच्या सेवानिवृत्ती शाश्वत रोजगार देण्यात यावा. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना समान काम समान वेतन लागू करणे. कम किमान वेतन कायदा अंतर्गत सेवा मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळवण्यासाठी ठोस उपाय योजना. मीटर रीडर कामगारांना राज्य शासनाने इतर देय भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू करणे. मीटर रीडर हे पद कंत्राटी आउटसोर्सिंग बाह्यस्रोत काम कामगार म्हणून समाविष्ट करणे या आमच्या मागण्या आहे. या मागण्या पूर्ण सरकारने लवकरात लवकर कराव्या ही माझी विनंती.
मी कृष्णा घाटोळ, nashik जिल्हा मीटर रीडर संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आम्ही इथं या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहे. एक दिवशी आमचावाला हे उपोषण आहे. तर आमच्या मागण्या अशा आहे की आम्ही मीटर रीडर जे आहेत, जे आता सध्या कंत्राटी आम्ही ठेकेदाराच्या हाताखाली काम करतोय, तर आम्हाला एक तर शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हाधिकारी, आपले कार्यकारी अभियंता यांना सर्वांना आम्ही निवेदन दिलं. सर्व आम्ही आज एक फेब्रुवारी या दिवसापासून आम्ही काम बंद आंदोलन करतोय. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे, कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगाराच्या वयाच्या साठ वर्षापर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार यांनी उपलब्ध करावा. किमान वेतन का कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्या. मीटर रीडर कामगारांच्या राज्य शासनाने देयक भत्ते आणि विधायक सुविधा लागू करण्यात यावी. मीटर रीडर हे कंत्राटी पद आउटसोर्सिंग बहुस्रोत कामगार म्हणून समाविष्ट कराव्या. अशा मागण्यांसाठी आम्ही इथं आज उपोषणासाठी बसलेलो आहे. एक दिवस उपोषण.